श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे ताटावरचा रुमाल तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा मी गोल आकार ताटाच्या मापाचा कट करून घेतलेला आहे. त्याच्यापेक्षा एक एक इंच आपण एक्स्ट्रा कट करून घ्यायचा आहे व ही 3-3 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्यासुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासूनच घेतलेल्या आहेत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून बरेच कापड शिल्लक राहिलेले असते, ते आपण फेकून देतो किंवा घरात तसेच राहते. त्याच कापडांचा रियूज कसा करायचा हे आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, या दोन पट्ट्या आपण एकमेकांना जोडून घेतलेल्या आहेत. त्या पट्ट्यांना आपण एक साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. येथे तुम्ही डबल फोल्ड करून घेऊ शकता. खूप सोप्या पद्धतीने आपण हा ताटावरचा रुमाल आज तयार करणार आहोत. हे पहा, हे फ्रिलसाठी मी हे दोन कापड एकमेकांना जोडून एक साईड शिवून घेतलेली आहे. आता हा जो गोल आकार आपण कट करून घेतलेला आहे त्याचा बरोबर आपण मध्यभाग घ्यायचा आहे व त्याच्यावरती आपण लेसची डिझाईन तयार करायची आहे व ती येथे शिवून घ्यायची आहे. हे पहा, हे असे कापड आहे, याचा मध्यभाग आपण घेतलेला आहे. हे कापड घेतलेलं आहे. या कापडावरती मी येथे लेस शिवून घेतलेली आहे. तीच लेसचा जो तुकडा आहे कापडाचा तो आपण यावरती मधोमध शिवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली ही खूप छान अशी डिझाईन तयार होणार आहे. मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपल्याकडे घरामध्ये काही ब्लाऊज पीस असे असतात की ते आपण वापरत नाही, त्या ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर सुंदर असे आपण पर्स तयार करू शकतो. दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण तयार करू शकतो. तोरणाचे बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर असे मी तोरण तयार केलेले आहेत. कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, त्याचबरोबर आपल्या घरातील जुन्या बांगड्या त्यांचा वापर करून खूप छान असे तोरण तयार केलेले आहे. मणी व लोकरीचे तोरण, ब्लाऊज पीसचे तुकडे व मणी याचा वापर करून सुद्धा खूप छान असे तोरण तयार केलेले आहे. हे पहा, हे आपण जो आतला आकार जसा आहे तसाच आकार बाहेर लेसने आपण तयार करायचा आहे. येथे लेसने तो आकार आपण शिवून घेत आहोत. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी ताटावरचे रुमाल घरच्या घरी तयार करू शकतो. असेच आपण ताटावरचे रुमाल रुखवतावर ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तयार करू शकतो. तोरणसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे तयार करून रुखवतावरती आपण ठेवू शकतो. मैत्रिणींनो, आपण रुखवतावरती लागणाऱ्या बऱ्याच वस्तू घरच्या घरी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. लग्नासाठी जी सप्तपदी लागते किंवा औक्षण सुपारी लागते ती कशी तयार करायची याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल व तोरण मी तयार करून दाखवलेले आहेत.
त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. व आजचा हा तोरणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान असा हा आपण ताटावरचा रुमाल तयार करत आहोत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेले असते, त्याचा खूप छान असा रियूज कसा करायचा त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, ही आपण अशी लेस येथे शिवून घेतलेली आहे. आपण आता साईडने याला फ्रिल तयार करणार आहोत. खूप छान अशी झालर तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे पोपटी कलरचे कापड घेतलेले आहे, त्याचाच वापर करून आपण येथे फ्रिल तयार करायचे आहे. हे पहा, याला अशी आपण टीप देऊन घेतलेली आहे व थोडे थोडे अंतर सोडून आपण याची खूप छान अशी फ्रिल तयार करायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, ही अशी आपली फ्रिल तयार करून झालेली आहे. आपण आता ती शिवून घेत आहोत. शेवटची त्याची टोके एकमेकांवरती ठेवून व्यवस्थित शिवायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, लहान मुलींसाठी खूप सुंदर सुंदर अशा फ्रॉक कशा तयार करायच्या याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर तोरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा व ताटावरचे रुमाल पाहायचे असतील तरीही Samiksha fashion creation ताटावरचे रुमाल असे सर्च करा, म्हणजे सर्व रुमालाचे व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला भेटतील. हे पहा, हा आजचा आपला ताटावरचा रुमाल असा या पद्धतीने तयार झालेला आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर आणि छान असा आपण ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता घरच्या घरी. मैत्रिणींनो, आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.